मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
पाया पडल्याने आयुष्य वाढतं हा मुद्दा जर तुम्हाला पाहायचा असेल तर महाभारत वाचा. पहाटे चार वाजता द्रौपदी भीष्माचार्यांच्या पाया पडल्या, म्हणून तर पांडवाला आयुष्य लाभलं. नाही तर भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली होती पांडव पृथ्वीवर ठेवायचे, ती भीष्म प्रतिज्ञा होती मायबाप. पाया पडल्यामुळे आयुष्य लाभलं. म्हणून तर महाराज लोक जास्त दिवस जगत नाहीत ना, त्याच कारणच हे, आम्ही कोणाच्या पाया पडत नाहीत ना. तुम्ही लोक आमच्या जास्त पाया पडल्यामुळं आमचं आयुष्य कमी होतं आणि पाया पडणाऱ्या माणसाचं आयुष्य वाढतं. पाया पडल्याने आयुष्य वाढतं, पाया पडल्याने ज्ञान प्राप्त होतं आणि पाया पडल्याने अहंकार समाप्त होतो. मायबाप विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला
या या भैया या. विठ्ठला विठ्ठला. पाया पडल्याने आयुष्य वाढतं, पाया पडल्याने अहंकार समाप्त होतो. म्हणून तुम्ही बघा, दाटलेले माणसं असतात तर दाटलेली, फक्त ते एकदाच पाय पडू द्या कोणाच्या बी, लगेच पन्नास टक्के कमी होतात. सुदेव नावाच्या ब्राह्मणाने नमस्कार केला. या विठ्ठला विठ्ठला. आमचे संपतदादा नेमाने त्यांचे असणारे चिरंजीव भैयासाहेब नेमाने, मोठी फर्निचरची दुकान आहे शाहूगावला आणि निश्चितपणाने चांगलं काम करतात. गोरगरिबासाठी असणारे नेहमी मुलीबाळीच्या लग्नात नेहमी असणारी कमी किमतीने असणाऱ्या वस्तू देतात आणि हे कर्तव्य फार चांगलं करतात ते. दोन चार लग्नामध्ये मुलीच्या वडिलांनी मलाच घेऊन गेले त्यांच्या दुकानात.
मी गेल्याच्या नंतर आणखीन पंधरा वीस पंधरा वीस हजारांनी ते सगळा वक्कल कमी झाला. इथून पुढे तुम्ही मलाच घेऊन जा. चांगलं काम आहे, दादाची शिकवणूक चांगली आहे आणि ते काम महत्वाचं आहे. तुम्हाला सांगतो, मी बोलत होतो आणि आमच्या होत नाही शब्द. अडचणीतल्या माणसासाठी आम्ही असणार तिथपर्यंत आलो म्हणून काय होतंय? काय सगळ्यात मोठा असणारा सत्कर्म जर कोणता असेल तर मुलीच्या लग्नात हातभार लावणं हे सगळ्यात मोठं सत्कर्म आहे. मंडळी, मी बोलत नाही, तुकोबाराय बोलतात. या सप्त्यापेक्षा शंभर पटीने असणारं मुलीच्या लग्नात केलेलं सहकार्य पुण्य प्राप्त करून देतं. मंडळी, मुलीच्या बापाला कन्यादान केल्याच्या नंतर कोणतं पुण्य लागतं? मग आपल्या लक्षात येईल कन्यादानाचं पुण्य किती मोठं आहे. साळंकृत कन्यादान एक पृथ्वी मोलाच्या समान. साधं लग्न करू द्या, कुंकवात करू द्या, तुमच्या भाषेत वनडेत करू द्या, नाही तर आमच्या भाषेमध्ये गेटकिन मध्ये करू, पण एक पृथ्वीदानाचं पुण्य लागतं बरं. लग्न कसं करा तुम्ही, तुमच्या पद्धतीने करा, किती अन्नदान करायचं काय, पण कन्यादानाचं पुण्य एक पृथ्वी मोलाच्या समान आहे. आणि त्या कन्यादानात आपल्यासारख्याने दहा पाच रुपयाचा सहभाग जर नोंदवला तर त्यातलं पुण्य आपल्याला सुद्धा लागतं. एक यज्ञाचं पुण्य लागतं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आदरणीय आमचे घुले साहेब, कीर्तन कुठं असू दे ते सोडित नाहीत. आपलं बांधकाम केलं म्हणून आपल्याच कीर्तनात आलेत, आज काय डोक्यात आणायचं? कीर्तन कुठंही असू द्या, वारकरी संप्रदायावर त्यांचं प्रेम आहे. आमचे घुले तात्या इंजिनियर फार मोठे असणारं कार्य ते करतात. सर्वांना मी शुभेच्छा देतो. माझा महत्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. सुदेव ब्राह्मणांनी आणि राजा भीमकाची असणारा संवाद सुरू झाला आणि राजा भीमकाने आणि सुदेवाला अनेक प्रश्न विचारले. सुदेवाने ही प्रश्न उत्तर सांगितलं आणि तेवढ्यामध्ये चिमुकले असणाऱ्या लहानशाक असणाऱ्या रुक्मिणी माता आपल्या वडिलाच्या मांडीवर येऊन बसल्या. सुदेव ब्राह्मणाची नजर गेली, विचारलं, राजा ही मुलगी कोण आहे? राजा भीमकानी त्या प्रसंगी असणारं उत्तर सांगितलं, भूदेवा माझी मुलगी आहे. बोला, तुम्हाला काही बोलण्याची परवानगी आहे माझी, बोलायचं असेल तर. सुदेव नावाचा ब्राह्मण बोलू लागला, राजा या मुलीला शोभेल असा देखणा अशा प्रकारचा एक नवरदेव आहे रामकिशन महाराज. पांडुरंग क्रांती
दिव्य तेज झळकती कांती दिव्य तेज झळकती रत्न किळ भागती प्रभा रत्न किळ फाकती
अगणित लावण्य तेज पुंजळ,
अगणित लावण्य तेज पुंजळ
नवर नवर सती शोभा.
शोभा.
वा, आमच्या भाऊंनी प्रमाण दिलं. पांडुरंग क्रांती दिवे तेज झळकती, रत्न किळ फाकती, रत्न किळ फाकती प्रभा अतिशय देखणा आहे, गुणवान आहे, भक्तिवान आहे, शक्तिवान आहे, व्यक्तिवान आहे. सर्वांचं वर्णन ऐकलं. रुक्मिणी मातेनी वडिलाची साक्ष ठेवून एक पत्र लिहिलं. वस्तूचं वर्णन ऐकल्याच्या नंतर अंतकरणात भाव निर्माण झाला. तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग. कसा गबाई
हरी विन धीर धरू, कसा गबाई हरी विन धीर धरू,
कसा गबाई
हरी विन धीर धरू, कसा गबाई हरी विन धीर धरू. रखुम्या मधला शिशुपाला
हरी विन धीर धरू, कसा गबाई हरी विन धीर धरू. अजून कृष्णाला पाहिलं नाही, पण वर्णन ऐकलं आणि तोच परमात्मा मिळावा अंतकरणातून अभिलाषा, याचं नाव पूर्वराग. परमात्म्याने रुक्मिणी मातेचा अंगीकार केला. रुक्मिणी स्वयंवराचा आपल्या लक्षात येईल. अंबिका नावाच्या वनामध्ये भगवंतांनी स्वीकार केला, याचं नाव मिलन राग. आणि मिळालेली वस्तू ज्यावेळेस दुरवल्या जाती त्यावेळेस अंतकरणामध्ये प्राप्त होतो विरह राग.
पेंद्या सुदाम्या सहित भगवान परमात्मा खेळ खेळण्यासाठी जातात. चेंडू फळीचा खेळ चालू आहे. आपल्या भाषेत, आजच्या भाषेत क्रिकेट, बरं का गुरुजी? क्रिकेट फार माणसांनी वाहून घेतले सध्या क्रिकेटला. चेंडू फळीचा खेळ चालू आहे. चेंडू उडाला आणि तो चेंडू कालियाच्या डोहात जाऊन बुडाला. गोपाळांनी हाहाकार केला. सर्व गोपाळ गो, गो, गोकुळा गोकुळामध्ये आले. गोकुळवासी मंडळींना बातमी दिली आणि काही गोपाळ यशोदा मातेकडे गेले. यशोदेला असणारी गोपाळांनी सूचना केली, यशोदे तुझा कृष्ण कन्हैया यमुनेच्या डोही बुडाला.
यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला. यशोदे तुझा कान्हा
यमुना डोही बुडाला.
यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला. यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला.
खेळत होता चेंडू फळी, चेंडू उडाला ना, यमुना डोही बुडाला. यशोदा मातेनी ही गोष्ट ऐकली, उरबडवत आई साहेब कालिया डोहाकडे निघाल्या. अनेक लोकांनी यशोदेला अडवलं. पेंदा सुदाम्याची जोडी पुन्हा पुढे भेटली. आई साहेब डोहामध्ये उडी टाकण्यासाठी डोहाकडे निघाल्या. पेंद्याला विचारलं, पेंद्या सुदाम्या सांग सुदामा हरीचा चेंडू, सांग सुदामा हरीचा चेंडू, चेंडू पाण्यात बुडाला ना, सांग ना पाण्यात गेला कसा, सांग बाबा. आई साहेब डोहाजवळ गेल्या.
आणि डोहाजवळ गेल्याच्या नंतर श्रीकृष्ण नावाची वस्तू, परमात्मा नावाची वस्तू आई साहेबापासून दुरवलेली होती. अंतकरणात पुत्र विवेक, पुत्र विरह झाला आणि त्या प्रसंगी यशोदा मातेनी आपल्या लाडक्या आवाजात, आपल्या लाडक्या नावामध्ये श्रीकृष्ण परमात्म्याला आवाज दिला. अभंगाचं पहिलं चरण.
कन्हैया रे जग जेठी, ओ कन्हैया रे जग जेठी, ओ कन्हैया रे जग जेठी, ओ कन्हैया रे जग जेठी.
बोला बोला बोला. देई भेटी कान्हा रे जगजेठी, देई भेटी एक वेळा. यशोदा मातेचं आवडतं नाव होतं कान्हा. आता कान्हा कोणाला म्हणतात ते काही सांगायची गरज आहे का? पाहता येशीकडं चलतं म्हशीकड, त्याला आपल्या भाषेत कान्हा. कान्हा शब्दाचा अर्थ आहे दाखवतो एक आणि करतो एक, हे सुद्धा कान्हाच. आणि हे पटत नसल तर आपल्या शेतकऱ्याच्या भाषेत सांगतो, बैलगाडी शेतात घेऊन चाललो, बैल एका दिशेने चाललं आणि गाडीचं चाक एका दिशेने चाललं का आपण काय म्हणतो? गाडी का नाही आली? कान्हा. म्हणून यशोदेने आवडतं नाव कान्हा यारे जगजेठी. आरे तुरेची भाषा केली. मुलगा म्हटल्याच्या नंतर आई बाळाला आरे तुरे नाही करणार तर आवाजाव करेल का? कन्हैया रे जगजेठी देई भेटी एक वेळा. श्रीकृष्ण परमात्मा कालियाच्या डोहात आहेत म्हणून यशोदा मातेने अजून सुद्धा असणारे हात जोडले काही मंडळींना. असे काही प्रतिष्ठित मंडळी होते, त्या मंडळीला हात जोडले. मायबापांनो, साधू संतांनो, तुम्ही संत जन माझे ऐका भो वचन, करा कृपा मजवरी एकदा दाखवा तो हरी.
आहे तुमचे हाती म्हणून येते काकुलती, करा कृपा मजवरी एकदा दाखवा तो हरी. एक प्रसंग मी माझ्या डोळ्याने पाहिला. एकुलता एक मुलगा, तारुण्यात मुलगा आला आणि ऍक्सिडेंट मध्ये मुलगा गेला. डेड बॉडी गावाजवळ आणून एक किलोमीटर अलीकडे उभा केली. हाहाकार पसरला गावात, एवढं दुःख झालं. आणि तो प्रसंग पाहण्यासाठी आईला गोष्ट कळाली. आई धावत धावत आल्या, प्रतिष्ठित लोकांना असणाऱ्या हात जोडू लागल्या. तात्या, गुरुजी, आहे तुमचे हाती म्हणून येते काकुलती, करा कृपा मजवरी एकदा दाखवा तो हरी. माझा बाळ मला एकदा फक्त दाखवा, मला पाहू द्या. करा कृपा मजवरी एकदा दाखवा तो हरी. यशोदेने सुद्धा तेच असणारी विनंती केली, पण समाजाच्या हातात काहीच नाही म्हणून डोहाजवळ गेल्या आणि प्रार्थना केली, कन्हैया रे जगजेठी देई भेटी एक वेळा, मला एक वेळेस भेट दे बाबा. आता एक वेळेस भेट दे, एक वेळेस भेट दे, याचा जर अर्थ आपण पाहिला तर खरंच सांगा, कान्हा श्रीकृष्ण परमात्मा यशोदा मातेपासून दूर गेले होते का? निश्चित दूर गेले होते. याचा अर्थ दुसऱ्या चरणामध्ये असणारा महाराजांनी प्रगट केला.
मोकली लेवनी काय मोकली लेवनी काय मोकली लेवनी काय मोकली लेवनी आ सावधानी वेडिले, सावधानी वेडिले, कानया रे जगाजठी, कानया रे जगाजठी, कानया रे जगाजठी, कानया रे जगाजठी.
दुसरं चरण सांगितलंय, यशोदा मातेने सांगितलं मला का मोकललं बाबा, काय मोकलिले वनी. वृद्ध अवस्थेत तरुणा मुलगा जर गेला तर ते मोकलल्यासारखाच प्रकार होतो. म्हणून श्रावण बाळाच्या माता पित्याने शुद्ध प्रगट केले बरं का नाही म्हणे महाराज. अडकली ही कवने बेटी आंधळ्याची काठी, माझी हरणी गुंतली सकवने राणी, अडकली ही कवने बेटी आंधळ्याची काठी. यशोदा माता म्हणतात काय मोकलिले वनी, सावधानी बेढिले. यशोदेला विचारलं खरं सांग मोकलनं कशावरून वाटतं? तिनं सांगितलं येत बरी होता संग अंगो अंगी लपविला. मग गवळणीना विचारलं अंगातली अंगात परमात्मा गुप्त झाला, पण त्या काळात तू काय केलं होतं? अभंगाचं चौथं चरण.
तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगी अंतरला, तुका म्हणे पाहिले मागे, तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगी अंतरला, तुका म्हणे पाहिले मागे,
तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगी अंतर, तुका म्हणे पाहिले मागे,
तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगी अंतरला,
तुका म्हणे पाहिले मागे,
तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगी अंतरला, तुका म्हणे पाहिले मागे, तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगी अंतरला, तुका म्हणे पाहिले मागे,
तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगी तुका म्हणे पाहिले मागे, तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगी तुका म्हणे पाहिले मागे,
तुका म्हणे पाहिले मागे, तुका म्हणे पाहिले मागे, एवढ्या वेगी अंतरला, एवढ्या वेगी अंतरला, कन्हैया रे जगजगी भेटी
तुका म्हणे पाहिले मागे, तुका म्हणे पाहिले मागे, एवढा वेगे एवढा वेगे
वा बनशी महाराज. तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगे अंतरला. फक्त माग पाहिलं म्हणले म्हणजे चित्त दुरावल्या गेलं. आपण पंढरपूरला जातो ना, देवाकडे निघाल्याच्या नंतर घरी तीन तीन माऱ्या फोन करणं याला म्हणतात नाना माग पाहणं. तुम्ही चला या वर्षी आमच्या संग जोडीन चला, जाऊ द्या दहा पार दहा बारा दिवस कसं होईल घरचं, पण जोडीने एक वारी करून बघा. एक वारी जर जोडीने केली ना परत माघारी घेत नाही, कोणता वारकरी असू द्या. कारण पांडुरंग असा देव आहे, वेधी आणि कास. एक तर माणसं निघतच नाहीत, आम्हाला जावं लागतं, चला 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 चला. नवीन पोरगी असती ना, लग्न लागलं की ती सासराकडे जातच नाही, पण तिचा बाप सांगतो, बाई फक्त तू एक वेळेस माझ्यासाठी जा. मग तिला पाठ. घरात कोणाचा स्वभाव कसा आहे सगळ्या स्वभावाची ओळख करून दिली पाहिजे. सासरा कसा आहे, दीर कसा आहे, जावा कसे आहेत, सगळ्याचा स्वभावाची आणि प्रत्येकाच्या कामाची ओळख करून दिली पाहिजे. नियमात लागतं बरं, हे नियम शिकवले पाहिजे. मग पंधरा दिवस नियम शिकवायचं काम महाराज म्हणजे सासू असते गुरुजी. तुम्हाला देतो आम्ही सोडून मोकळा जाऊन द्या. हे आमचे गुरुजी कुठंच जात नव्हते. भांदास भाऊ हे आमचे काकडे मामा कांबळे दुकानदारी कुठंच जाणारे माणसं नव्हते अजिबात. अहो यांना शेतात जायचं म्हटलं तरी फोर व्हीलर लागती. आमचे काकडे दुकानदार म्हणतात आमचं काम लय अवघड आहे काय. पण त्यांना मी एक विनंती केली, गुरुजी रिटायर झाले ते, आणि म्हणलं चला गुरुजी आमच्या बरोबर एक वेळेस. त्यांनी ते निघाल्याच्या नंतर हे पंचवीस एक माणसं असताना सोमठाण्यातून निघाले. आज सहा सहा वाऱ्या झाल्यात मला असं वाटतंय. पण गुरुजीला काय मी परत चला म्हटलो. गुरुजीला कोण चला म्हणतोय? पांडुरंग चला म्हणतोय. नियम शिकवणं काम आमचं.
आणि एकदा की पंढरपुरात गेलं आणि पांडुरंगाला डोळे भरून पाहिलं, नेमाचं रूपांतर प्रेमात झालं. पोरगी जात नाही ना पहिल्यांदा, तिथं गेल्याच्या नंतर नियम शिकवले जातात सासरा, आणि ते नियम शिकेपर्यंत तिचं रूपांतर मालकासोबत प्रेमात होत. एकदा की मालकासोबत असणार प्रेमात रूपांतर झालं, जीव जडला. नागपंचमीच्या सणाला जरी आली आणि तिला जर म्हणलं बाई पंधरा दिवस थांब, ते म्हणते नाही नाही मला सोमवारीच बोलली. काय कारण? याचं उत्तर आहे प्रेम जुटलं बाप्पांनो. नेमाचं रूपांतर प्रेमात झालं आणि एक वारीला माणूस आला की कोणते कुठे असू द्या, दुसऱ्या वर्षी किती कोणते असणार तो म्हणणार नाही वारीला जावंच लागेल. अहो टकळा लागतो त्या माणसाला, लागला टकळा पंढरीचा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
मग नाना चलायचं का येतील त्यांचं काय, पांडुरंगाची इच्छा असते. माझा महत्वाचा मुद्दा होता, तुका म्हणे पाहिले मागे. तिकडं निघाल्याच्या नंतर माणसं घरी फोन करा, अप्पा बेजाय काय झालंय? आता खऱ्या अर्थाने सांगतो, पपेची आई घरी असती, पण पपेची आई खऱ्या अर्थाने मनाने दिंडीत असते आणि पप्याचा बाप दिंडीत असतो, पण पप्याचा बाप असणारा शरीराने दिंडीत आणि मनाने परमार्थ. शरीराने का मनाने? शरीरापेक्षा परमार्थ मनाने चित्ताने फार महत्वाचा असतो. चला तुका म्हणे पहिले मागे एवढ्या वेगे अंतरला कन्हैया रे जगजेठी देई भेटी एक वेळा.
रखुमाई.
टाळी वाजवा माय बाप, टाळी वाजवा. विठोबा
रखुमाई.
टाळी टाळी टाळी.
जय ठोपार रखुमाई.
तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगे अंतरला कन्हैया रे जगजेठी देई भेटी एक वेळा. चारी चरणाचा सरळ सरळ शब्दाशी अर्थ आपल्या समोर ठेवला. काल्याच्या कीर्तनाची जबाबदारी असते, वक्ता बांधलेला असतो. एक पंधरा मिनिटात आपल्याला सेवा समाप्त करायची. काल्याच्या कीर्तनाचा प्रामुख्याने विषय आहे आमचे जिजा म्हणत असते, सप्त्यात कीर्तन कमी झालं तरी चालल, पण सप्त्यात हे महत्वाचं आहे फार. खरे शब्द आहेत बरं का ते. अरे कीर्तनाने वीस पन्नास माणसं तृप्त होते. किती? कीर्तनाने वीस माणसं पन्नास माणसं तृप्त होतील, पण अन्नदानाने माझे सर्व चिमुकले बालगोपाळ तृप्त होतात. म्हणून भोळे बाबडे माणसं, म्हणून कीर्तन कमी करायचं. आणि काल्याचं कीर्तन खरंच कमी केलं पाहिजे बरं. लईच रटवळले लईच कळत आहे असं कोणी सांगितलं? उलट काही जण म्हणतात बस खाली बेटा बा झाला तो ह्यावलं.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.